आज जिजाऊ मासाहेब जयंती आणि स्वामी विवेकानंदजी यांच्या जयंतीच्या निमित्तानं खांबेगाव महतपुरी ग्रामपंचायत, कैलासवासी कमलताई जामकर महिला महाविद्यालय आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत या तिन्हीच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी ग्रामपंचायतनं आयोजित केलेल्या ग्रामसभेला ग्रामस्थांना त्यांची जनजागृती व्हावी, त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा आणि महिला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना ग्रामसभा काय असते, त्यांचे ग्रामस्थ म्हणून अधिकार काय असतात, या एक व्यापक विचार समोर ठेवून या ग्रामपंचायतने या ठिकाणी ग्रामसभेचं आयोजन केलं.
खिडक्या फुल हवाई.
वास्तविक आज समाजामध्ये जर पाहिलं तर ज्यांच्या हातामध्ये ग्रामपंचायत येते, अनेक ठिकाणी पाहिलं की भ्रष्टाचाराचे जे केसेस असतात ते सरपंच ग्रामसेवक असे असतात की ग्रामस्थांना त्या योजना माहीत होऊ देत नाही. परंतु या गावामध्ये एक आनंद पाहायला मिळ मिळाला की ग्रामस्थांना एकत्र बोलवून, विद्यार्थ्यांना एकत्र बोलवून आणि विशेष करून जनजागृतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांच्या समक्ष गावाच्या विकासाचा आराखडा तयार करणे किंवा भविष्यामध्ये गावा गावामध्ये जे काही अनुचित प्रकार घडतात त्या अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागणार आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर जर मुलींची छेड काढली तर त्याला दंडात्मक कारवाई आहे, महिलांची छेड काढली त्याला दंडात्मक कारवाई आहे, सार्वजनिक ठिकाणी शौचालय केलं किंवा त्या लॅटरिन बाथरूम जर केलं तर त्याच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई आहे. जे या गावचं मंदिर असतंय, शाळा आहे, चावड्या आहेत, अशा ठिकाणी जर कोणी अनुचित प्रकार घडला तर त्याला आळा घालण्यासाठी सुद्धा या गावामध्ये सी सी टी व्ही बसवणे आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये म्हणजे गावाचा अर्थसंकल्प निर्माण करण्याच्या अनुषंगानं सर्व गावातील लो नागरिकांचा, महिला भगिनींचा सहभाग नोंदवून एक त्याला पारदर्शक, आज जे आपण म्हणतो की सगळ्या गोष्टी पारदर्शक व्हायला पाहिजेत, तर पारदर्शकता मला या ठिकाणी पाहायला भेटली आणि त्याबद्दल खरोखर एक वेगळा अनुभव या ग्रामसभेमध्ये आम्हाला पाहायला मिळाला. विशेष करून तरुण ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना सुद्धा ग्रामसभा काय असते त्यांचा सुद्धा पहिला अनुभव असेल. या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नसता अनेक गावामध्ये पाहतो आपण एवढे गटटट असतात, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि विकासाचं काही देणं घेणं नसतंय, फक्त तू तिकडून तर मी इकडून, त्यानं विकासाचं काम केलं, विकासाचं काम व्हायला म्हणून तो शांत बसत नाही, तर त्याला कसं खाली ओढता येईल, म्हणजे त्याच्या होत असलेल्या कामाला अडचण कशी निर्माण करायची, अशा पद्धतीची जी विकृती समाजामध्ये जी झाली, तर या ठिकाणी खरोखर खूप छान असं या ठिकाणी काम चालतंय. विशेष करून महिला सरपंच आहेत, उपसरपंचही महिला आहेत आणि ग्रामसेवक पण महिला आहेत.
आणि त्यांचं इथं या ठिकाणी महिलांचं कार्य एवढं उत्कृष्ट सहभाग आणि पारदर्शक, विशेष करून ग्रामपंचायतच्या कामातला जो पारदर्शकपणा जो आहे तो मला या ठिकाणी उल्लेखनीय नमूद करावासा वाटतो. त्यामुळं मला एक आगळा वेगळा अनुभव या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे.
धन्यवाद.